बुलढाण्यातील मलकापूर शहरात गॅरेजला लागलेल्या आगीत अनेक गाड्या जळून खाक झाल्यात, तर लाखोंचं नुकसान यात झालंय. तर बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर शहरातील सानिया कार गॅरेजमध्ये भीषण आग लागली आहे. या आगीत दुरुस्तीसाठी आलेल्या दहा ते बारा चार चाकी वाहनांसह सुमारे दहा ते पंधरा लाखांचं स्पेअर पार्ट जे आहे ते जळून खाक झालेत. आज सकाळच्या सुमारास ही भीषण आग लागली असून मलकापूर बुलढाणा रोडवरील सानिया कार येथील गॅरेजमध्ये उभी असलेल्या स्विफ्ट डिझायर कंपनीच्या गाडीला अचानक मोठ्या प्रमाणात आग लागली. त्या आगीने आजूबाजूच्या गाड्यांनाही आपल्या विळख्यात घेतलंय. गॅरेजमध्ये असलेले लाखोंचे स्पेअर पार्ट्स ही आगीत जळाले आहेत. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले. मात्र आग इतकी भयंकर होती की ती विझवण्यासाठी तीन तास शर्थीचे प्रयत्न करावे लागले. अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशामक विभागाला यश आलंय. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र गॅरेजमधील वाहनांसह स्पेअर पार्ट्स जळाल्यामुळे प्रचंड लाखो रुपयांचं नुकसान झालंय.
आम्हाला सकाळी सहा वाजता माहीत पडलं बा इथं काही फटाक्याचा आवाज येत होता. ते कुठले बाकीचे मंडळी पण जमा जमा झाली जवळची, त्यांना आम्हाला उठवलं. आम्ही आलो बाहेर, पाहिलं तर पूर्ण आग चालू होती बाहेर पूर्ण, हे पूर्ण म्हणजे आग लागलेली होती सहा वाजता. मग त्यावेळेस आपल्या मंडळींना हे फोन केला फायर ब्रिगेडवाल्याला. फायर ब्रिगेडवाले गेले, पाच दहा मिनिटात लगेच गाडी आली लवकर आणि त्यांना विझवायचा प्रयत्न केला. मग गाडी थोडी स्लो झाली.
म्हणजे सकाळ सकाळची घटना आहे रात.
आग सकाळची सकाळची घटना आहे.
सकाळ सकाळची घटना, सकाळची घटना.
तकरीबन साडेपाच पाच पाच साडेपाच वाजता ते चालू झाले त्यानंतर.
साडेपाचची
त्यावेळेस सर्व झोपलेलेच होते इकडले, पण ते जो येणाऱ्या जाणाऱ्यांना दिसली सहा वाजता, त्यावेळेस त्यांनी शेजारा पाजाराला उठवलं त्यांनी त्यांना सांगितलं.
या अ, जे दुकानाला आग लागलेली आहे ते कशाचं दुकान होतं आणि
हां,
हे
याच्या शेजारी कुठलं दुकान होतं?
ते दुकान गॅरेज होती ते
गॅरेज होतं ते, मोटर गॅरेज मोठाला गाड्याच्या दुरुस्ती होत होत्या तिथं.
अच्छा.
ते गॅरेज.
दहा बारा गाड्या होत्या तिथं, त्याच्या दहा बारा गाड्या झडलेल्या आहे.
तर या
अंदर बी सामान होतं भरपूर, तर भरपूर त्यांचं
अच्छा, एका दुकानाला आग लागली की अजून काही?
ते एकाच दुकानाला आग लागली.
बाजूच्या दुकानच्या बी आग लागलेली आहे.
नाही थोडंफार.
अच्छा.
यातलं मशीन तुम्ही पाहिलेलं आहे.
कॉलोनी वाले फ़ोन आए थे कि तुम्हारे गैरेज में आग लगी, तो हम गैरेज पे आए तो यहाँ देखे तो आग लगी थी। दो फायर ब्रिगेड की गाड़ियाँ आए, उन्होंने आग बुझाई, उनके साथ में तो बुझाने के लिए, पर आग कहाँ से लगी वो मालूम नहीं पड़ी।
आपका म्हणजे क्या क्या कितना नुकसान हुआ आपका अंदाजे?
अभी बारह तेरह गाड़ियाँ नुकसान हो गया उसके अंदर और स्पेयर पार्ट का नुकसान हो उसके अंदर हमारा काफ़ी सारा। अभी उसकी जांच नहीं करे हमने।
कोई पुलिस वाले हैं और कोई पंचनामा करने के लिए आए हुए हैं?
पुलिस वाले आते गए, अभी पुलिस वाले पंचनामा नहीं करके रिपोर्ट करके आए। अभी तहसीलदार साहब के अपने आए हुए हैं, उन्होंने पंचनामा चालू है।
आपको किस पर शक वगैरह कुछ है?
नहीं, अभी तो कुछ पे शक नहीं सर। अभी अभी सर बता नहीं सकते ना कहाँ से हुआ।
आपका नाम क्या है पूरा
मोहम्मद आरिफ,
और गैरेज का नाम?
सानिया कारगिल.
आग पर
हाँ, चार वाजता पहली में नहीं वो मैं बंगले में से आया और ऐसा देखा तो ये आग चालू थी. पहले धीरे चालू टा, टायर चेत रहा था और फिर आया मैं लतीफ भाई को फोन मारा.
हाँ, तो आपने देखा तो वहां पर कोई संशयास्पद कुछ आपको जगह लगा क्या?
नहीं, कोई नहीं था वहाँ, कोई नहीं था ना वहाँ.
आग चालू लग
हाँ, आग चालू थी. उसके बाद में कुछ धमाधम फुट रहे टायर.
तुम का आप
मैं यहाँ पर ही था बंगले पर.
आम्हाला सकाळी सहा वाजता माहीत पडलं बा इथं काही फटाक्याचा आवाज येत होता, ते फुटले. मग बाकीचे मंडळी पण जमा जमा झाली जवळची, त्यांना आम्हाला उठवलं. आम्ही आलो बाहेर, पाहिलं तर इथून आग चालू होती बाहेर पूर्ण, हे पूर्ण म्हणजे आग लागलेली होती सहा वाजता. मग त्यावेळेस आपल्या मंडळींना हे फोन केला फायर ब्रिगेडवाल्याले. फायर ब्रिगेडवाल्याची गाडी पाच दहा मिनटात लगेच गाडी आली लवकर आणि त्यांना विझवायचा प्रयत्न केला. मग गाडी थोडी स्लो झाली. आग सकाळची सकाळची
म्हणजे सकाळ सकाळची घटना आहे रात्री.
सकाळ सकाळची सकाळची घटना आहे.
घटना तकरीबन साडेपाच पाच पाच साडेपाच वाजता ते चालू झालं त्यानंतर.
साडेपाचची. साडेपाचची.
बीड प्रकरणाच्या निषेधार्थ आयोजित जनआक्रोश मोर्चात सहभागी होण्यासाठी देशमुख कुटुंब अकोल्यात दाखल झालंय. तर बीडमधील संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ ठिकठिकाणी मोर्चे काढले जात आहेत. अकोल्यात सुद्धा आज जनआक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आलं आहे. या जनआक्रोश मोर्चात सहभागी होण्यासाठी संतोष देशमुख यांचे कुटुंबीय सुद्धा अकोल्यात दाखल झाले. जे कोणी दोषी असतील त्यांना योग्य ती शिक्षा व्हावी अशी मागणी संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख आणि त्यांची मुलगी वैभवी देशमुख यांनी केली आहे.
पाहिजे. आमच्या भावाचे जे हत्यारे आहेत त्या सगळ्यांना पकडून जेरबंद करून जे संघटित गुन्हेगारी आहे, जे सगळे आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
अं, तुम्ही सरकारकडे मागणी केली अजितदादाशी अं, तुम्ही हे केले, तुम्हाला काय वाटतं न्याय मिळेल का?
आमची भूमिका सगळ्यांकडे एकच आहे, आम्हाला न्याय द्या, आमच्या सगळ्या भावाचे जे हत्यारे आहेत त्यांना पकडा आणि त्यांना फाशी द्या. आमची सगळ्यांना मागणी आहे आणि आमची मागणी तीच राहणार आहे. आमची मागणी गांभीर्याने घेतलेली आहे सरकारने पण, मुख्यमंत्री साहेबांना पण आम्हाला शब्द दिलेले आहेत की ही गुन्हेगारी सगळी मोडून काढणार आहोत आम्ही.
राज्यामध्ये गुन्हेगारी वाढते आहे, काय सांगाल?
ज्या ते त्यावेळेस ज्या त्या आरोपीला आपण शिक्षा नाही देऊ शकलो की मग त्याला असं वाटणार की आपल्याला ह्याच्यातून अभय भेटतंय कुठंतरी, म्हणून प्रकार दिवसेंदिवस वाढत आहेत. त्याचंच हे उत्तम उदाहरण आहे की ह्या प्रत्येक आरोपीवर कमीत कमी पाचच्या नंतर पुढं पाच, दहा, पंधरा, एकोणीस, बावीस असे गुन्हे आहेत आणि त्या गुन्ह्याला कुठंतरी डोळ्यामागं केल्यामुळे हे गुन्हेगारी वाढलेली आहे, असं माझं मत आहे.
जे माझ्या वडिलांवर जो अन्याय झालाय आणि त्यांच्या अगोदर जो कोणावर झाला असेल ते आवाज नाही उठवू शकले. तर आज आम्ही आवाज उठवू शकतो, जे तुम्ही तुमची साथ आहे आमच्यासोबत, त्यामुळे आज आम्ही उभा राहू शकलो. फक्त आमची एकच मागणी आहे की ज्यांनी माझ्या वडिलांची हत्या केली त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा.
शेतकऱ्यांना अतिवृष्टीची आर्थिक मदत लवकरात लवकर मिळावी अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून करण्यात येते. तर खरीप हंगामात सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांचं अतोनात नुकसान झालंय. या नुकसानीचे पंचनामे करण्यात आले, परंतु शेतकऱ्यांना अतिवृष्टीची आर्थिक मदत मिळत नसल्यानं संताप व्यक्त केला जातोय. कर्जमाफी करू असे आश्वासन सरकारने दिले होते, पण त्याची पूर्तता अद्याप करण्यात आली नाहीये. मागील वर्षभरात यवतमाळ जिल्ह्यात अनेक शेतकऱ्यांनी नापिकी आणि कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या केल्यात. सरकारने याचा विचार करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची मागणी शेतकऱ्यांनी यावेळी केली आहे.
आश्वासनाची खैरात देऊन शेतकऱ्यांचा विश्वासघात करून सत्तेत बसलेलं हे महायुती शासन एक सप्टेंबर आणि दोन सप्टेंबरला झालेल्या अतिवृष्टीची आर्थिक मदत देण्यासाठी अजून शेतकऱ्याचा किती अंत पाहणार हे कळायला एक शेतकरी म्हणून मार्ग नाही. एक सप्टेंबर आणि दोन सप्टेंबर दोन हजार चोवीसला झालेल्या अतिवृष्टीने यवतमाळ जिल्ह्यात संपूर्ण हाहाकार उडाला होता. होत्याचं नव्हतं झालं. शेती आणि शेतमालाचं आणि नदी नाल्याकाठच्या शेतीचं प्रचंड असं नुकसान या यवतमाळ जिल्ह्यातील सोळाही तालुक्यात झालं. शेतमालाचे आणि शेतीचे पंचनामे झाले, पण दुर्दैवाने त्यावेळेसचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी दिवाळी गोड करण्याचं आश्वासन दिलं होतं, पण दुर्दैवाने अद्यापपर्यंत लेक लाडकी बहिणीसारख्या तकलादू आणि प्रासंगिक योजना राबवून शेतकऱ्यांना दिलेल्या आश्वासनापैकी ना तर हक्काची त्याची नैसर्गिक आपत्ती एस डी आर एफची मदत किंवा शासनानं दिलेलं आश्वासन कर्जमुक्ताचं तेही पूर्ण केलं नाही व ज्या शेतकऱ्यांना होत्याचं नव्हतं झालं, त्याच्या शेतीचं प्रचंड नुकसान झालं, अशाही शेतकऱ्यांना या मदतीपासून अद्यापर्यंत शेतकरी वंचित आहे. मी आपल्या माध्यमातून पहिल्याच वेळेस टेस्टमध्ये नापास झालेल्या या शासनाच्या नाकर्तेपणामुळे अद्यापर्यंत ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झाली नाही. मी देवेंद्र फडणवीस साहेबांकडे मागणी करतो की त्यांनी तात्काळ आत्महत्याग्रस्त यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर ही अतिवृष्टीची मदत वर्ग करावी. चालू खरीप हंगामामध्ये आर्थिक विवंचनेमध्ये तीनशे बेचाळीस शेतकऱ्यांनी या जिल्ह्यामध्ये आत्महत्या केलेल्या, किमान याची तरी संवेदनशीलता व आस्था बाळगून शेतकऱ्यांना आर्थिक विवंचनेतनं बाहेर काढण्यासाठी ही मदत तातडीने शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करावी.
अतिवृष्टी पीक विम्याच्या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करणार असल्याचा इशारा त्यांनी दिलाय.
तर अतिवृष्टी पीक विम्याच्या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना एकतीस जानेवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करणार असल्याचं स्वाभिमानी जिल्हाध्यक्ष सुरेश काळे यांनी सांगितले. यावर्षी अतिवृष्टी अनुदान आणि पीक विमा रक्कम मंजूर होऊनही शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा झाली नसल्याने शेतकरी सरकार विरोधात संताप व्यक्त केला जातोय. तर वारंवार निवेदन आणि मागण्या करूनही सरकार या प्रश्नांकडे लक्ष देत नसल्यानं एकतीस जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्याचा निर्णय स्वाभिमानी शेतकरी संघटना जालना यांनी घेतलाय.
दादा, मला सांगा, यावर्षी अतिवृष्टी होऊनही अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही आणि पीक विम्याचेही पैसे नाही, तर त्या अनुषंगाने शेतकरी संघटनेचं शेतकरी संघटना काय मागणी करणार आहे किंवा काय आंदोलनाची तुमची रू- रूपरेषा असणार आहे?
गेल्या सप्टेंबर महिन्यामध्ये जिल्ह्यात अतिवृष्टी होऊन खरीप पिकांचे अतोनात नुकसान झाले. कापूस, तूर, मूग, मका, उडीद या सर्व खरीप पिकांचं हे पिकं या अतिवृष्टीमध्ये नेस्तनाबूत झाली. त्यावेळेला पंचनाम्याचा सोपस्कार सुद्धा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आला, मात्र त्याला अनुदान अद्यापर्यंत मिळालेलं नाही. शासनाकडे चारशे बारा कोटी रुपयाचा अनुदानाचा प्रस्ताव जिल्हा प्रशासनाने पाठवला होता, त्याला आचारसंहितेनंतर मंजुरी मिळाली. ते पैसे जिल्हाधिकारी कार्यालयाकडे वर्ग झालेत, मात्र अद्यापर्यंत शेतकऱ्याच्या खात्यावर वर्ग झालेले नाहीत. त्यामुळं त्या चारशे बारा कोटी रुपयासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं एकतीस जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. तसेच पीक विम्याचा प्रश्नही तितकाच महत्त्वाचा आहे. अग्रिम पीक विमा मंजूर होऊनही अद्याप शेतकऱ्यांना तो मिळालेला नाही. सुमारे दोनशे सत्तर कोटी रुपये पीक विम्यापोटी शेतकऱ्यांना मिळणार आहेत. ते दोनशे सत्तर कोटीचंही वाटप तात्काळ सुरू करावे, अन्यथा एकतीस जानेवारी रोजी स्वाभिमानीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येणार. सुरेश काळे, स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष, जालना.
सुभाष मैदानावर इंडोर गेम हॉलचे काम बंद पाडत मनसेने गोंधळ घातलाय. तर कल्याणच्या एकमेव सुभाष मैदानावर इंडोर गेमसाठी काम सुरू करण्यात आलंय. मनसे कार्यकर्ते आणि क्रीडाप्रेमींनी केडीएमसीचे काम बंद करत गोंधळ घातला. सुभाष मैदानाचा बळी घेण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा मनसेने आरोप केलाय. तर खेलो इंडिया या योजनेतून इंडोर गेम जे आहेत ते बनवले जात आहेत. इतर स्पोर्ट्स आणि ॲक्टिव्हिटीसाठी जागा शिल्लक ठेवूनच हा हॉल बनवत आहोत असं सांगण्यात येत आहे.
डोंबिवली महापालिकेचे अधिकारी आहेत त्यांचा निषेध करतोय, कारण यांनी घाट घातलेला आहे की हे एकमेव खेळाचं मैदान आहे. इथं पोरं सगळे क्रिकेटप्रेमी इथं खेळायला येतात, मातीचे खेळ आहेत आणि हा मातीचा खेळ बंद करून हा इंडोर गेम करण्याचा घाट घातलेला आहे. जर मी आपल्या माध्यमातून त्या अधिकाऱ्यांना, आयुक्तांना सांगू इच्छितो, जर सुभाष मैदानाचा बळी घेण्याचा प्रयत्न केला तर आम्ही ह्या अधिकाऱ्यांचा बळी घेतल्याशिवाय राहणार नाही.
अं, आपल्या कल्याण पश्चिमला जे सुभाष मैदान आहे हे खेळाचं मैदान आहे आपल्या इथे आणि त्या ठिकाणी आपण खेलो इंडिया या केंद्र शासनाच्या योजनेतून इंडोर गेम हॉल, छत्तीस बाय वीस मीटर आकाराचा इंडोर गेम हॉल बनवतो आहे आपण त्या ठिकाणी आणि त्याला साडेसात का कोटी रुपये मंजूर झालेले आहेत आणि तसं आज आम्ही प्रायमरी कामाला सुरुवात केलेली आहे त्या ठिकाणी.
तर या या कामाला विरोध झाला सर.
तर लोकांचं म्हणणं आहे की त्या ठिकाणी ग्राउंड तुम्ही हे करता, पण हे स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज आहे आणि ॲक्च्युली जे क्रिकेटला जे रा सर्क्युलर ग्राउंड पाहिजे ते ग्राउंड शिल्लक ठेवून आम्ही बाहेरच्या ह्याच्यात काम करतो आहे.
तर
त्यामुळं खेळाच्या ॲक्टिव्हिटीला किंवा एखादी मॅचेस वगैरे घ्यायला इथे कुठलाही म्हणजे अडचण येणार नाही आहे.
पुढची प्रक्रिया काय असेल सर? आता तर लोकांनी थांबवलं आहे काम वगैरे.
आम्ही चर्चा करू त्यांच्याशी आणि त्यांना समजावून सांगू. काम तर आम्हाला करावं लागेल, शासनाची मंजुरी यायला सगळे कार्यादेश झालेला आहे आणि व्यवस्थित लोकांना एक फॅसिलिटी म्हणून ही गोष्ट आम्ही करतो आहे.
ठीक.
त्यात काही म्हणजे हे नाही, गैर नाही आणि खेळाची एक चांगली ॲक्टिव्हिटी होते.
त्याचबरोबर देशाची सुरक्षा कडक आणि व्यवस्थित करू, नेहमी देशाच्या रक्षणाची हमी पंतप्रधान नरेंद्र मोदी देतात, तरी सुद्धा दुर्दैवाने अनेक बांगलादेशी मुंबईत राहतात हे सिद्ध झालंय. सैफ अली खान याच्यावर हल्ला हे भारतीय जनता पक्षाला नामुष्की करणारं कृत्य आहे असंही ते यावेळी म्हणाले.
केवळ भरत गोगावलेच नाही, एकनाथ शिंदेंची सुद्धा गोची येत्या काही दिवसात होणार. मराठा नारायण राणेचा तर मराठा समाजाचा संबंध काय? त्यांनी यापूर्वीच सांगितलेलं आहे की मी राजस्थानी आहे म्हणून, आणि मराठा समाजाच्या नेत्यांना शिवी घालणार घालणारा एकमेव ने माणूस, त्याचं नाव नारायण राणे. लोचट माणसं सवाकलेली असतात ना, स्वार्थाने पिछाडलेले असतात, त्यांना अशा पद्धतीने दुसऱ्यांची घरं फोडण्यामध्ये जास्त इंटरेस्ट असतो. स्वतःचं घर सावरायच्या ऐवजी दुसऱ्याचं घर फोडून आजपर्यंत अनेक पक्षामध्ये जाऊन उडी घेणारे उदय सामंत, शेवटी कुठल्या पक्षामध्ये राहून तुम्ही स्थिरस्थावर होणार ते तर एकदा सांगा. त्याचे सुरक्षा कडक आणि व्यवस्थित करून नेहमी देशाच्या रक्षणाची हमी देणारे देशाचे पंतप्रधान, पण तरीसुद्धा दुर्दैवाने बांगलादेशचे अनेक बांगलादेशीय या मुंबईमध्ये राहत आहेत हे आता सिद्ध झालेलं आहे. आणि दुर्दैवाने त्याच्यातल्याच एकाने सैफ अलीवर हल्ला केलेला आहे. हे खऱ्या अर्थाने भारतीय जनता पक्षाला नामुष्की करणारं हे कृत्य आहे. येत्या काही महिन्यामध्ये भारतीय जनता पक्ष अजितदादा गट आणि शिंदे गट यांना घरचा रस्ता दाखवणार आहे.
कोणाची हत्या हे राजकारणाचं हत्यार होऊ शकत नाही असं वक्तव्य पंकजा मुंडे यांनी केलंय. तर मी बीड विषयावर विस्तृत प्रेस घेतली आहे. माझा बीड जिल्हा चांगला आहे, कोणाची हत्या हे राजकारणाचं हत्यार होऊ शकत नाही, हा कलंक आहे, तो पुसण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. बीड शांत आहे, अजित पवारांना त्याचा अनुभव येईल असंही त्या यावेळी म्हणाल्यात.
घेत आहेत. कशा पद्धतीने पुढे विद्यापीठाचे सगळे काम असतात?
अ, खरं तर अ, माझ्याकडे जे डिपार्टमेंट आहे ते पर्यावरण अ, म्हणजे एन्व्हायरमेंट अँड क्लायमेट चेंज आणि ॲनिमल हजबंडरी, पशुसंवर्धन. आज मी पहिल्यांदा नागपूरमध्ये इथे आलेली आहे. विद्यापीठाची पाहणी केली. मत्स्य अ, म्हणजे फिशरी कॉलेज आहे. मला ह्याचे थोडेसे मराठी शब्द हेवी हेवी होत आहेत. <laughs> तर ह्या कॉलेजमधल्या काही गोष्टी समजून घेतल्या, त्यांच्या गरजा काय आहेत, त्यांना आणखी काय लागेल हेही समजून घेतलं. अ, माझे सहकारी नितेश राणे यांच्याशी पण मी त्याबद्दल चर्चा करेन, कारण माझ्या डिपार्टमेंटमध्ये फिशरी आहे, डेअरी आहे आणि गोटरी, पोल्ट्री ह्या सगळा प्रचंड वास्ट विषय आहे. आणि अ, आज जास्तीत जास्त संसाधन वाढवणे, जास्तीत जास्त यांना जे काही सहकार्य पाहिजे, जसं आता आपण ज्या इमारतीत आहोत ते वन प्लस टूची त्यांची आवश्यकता आहे, जी माझ्या आता लक्षात आली, कारण पुन्हा बजेटच्या कडे प्रेझेंट करण्यासाठी या सगळ्या गोष्टी आवश्यक असतात. त्यामुळे हा दौरा माझ्यासाठी प्रचंड उपयुक्त ठरणार आहे.
तर वर्षानुवर्ष या फिशरीजच्या कॉलेजवर कोट्यवधी रुपये खर्च होतो, परंतु ज्या उद्देशासाठी ते आहे ते शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचण्यात प्रचंड अडचणी येतात. जर पोहोचलं असतं तर शेतकरी आत्महत्या विदर्भात झाल्या नसत्या. मग ते पोल्ट्री असो, फिश फार्मिंग, हे शेतकऱ्यांसाठी संशोधन होत आहे ना सगळं.
मी शेत कॉलेज कसं बांधापर्यंत पोहोचेल? संशोधन नाही, हे पहा, बेसिकली शेतकऱ्यांना उद्योजक बनवण्यासाठी अलाइड ज्या गोष्टी आहेत, ज्या शेतीवर आधारित उद्योग किंवा शेती करत करत करता येणारे उद्योग, त्यांना कसं स्ट्रेंथन करता येईल, अशा प्रकारे आपण प्रयत्न करतोय. आपण यामध्ये अनेक क्षेत्रामध्ये अगदी पुढे गेलेलो आहे. जसं दुधामध्ये आपण जगात नंबर एकला आहोत, महाराष्ट्राचा क्रमांक त्याच्यामध्ये सहावा आहे. आता एक एक क्रमांक पुढे जाण्यासाठी आपल्याला आपली भौगोलिक स्थिती असते, आपल्या या भागाची लोकांचे चॉईसेस पण असतात. या सगळ्या गोष्टींचा आता तर मी अभ्यास करत आहे, याच्यावर फार काही मी आता टिप्पणी करू शकणार नाही. पण एक संकल्प केलाय की महाराष्ट्र आपल्या कार्यकाळात एक नंबर जिथे आहे त्याच्यापेक्षा पुढे जायला पाहिजे. ही फार मोठी अचिव्हमेंट आपली राहील आणि त्याच्यासाठी ग्रामीण भागातला तरुण उद्योजक बनावा त्यासाठी या संकल्पना आहे. कॉलेजेसमधनं तो शिक्षण घेईल, पण त्याला जे शिक्षण मिळेल ते त्याला व्यावसायिक असावं आणि त्याच्यातनं तो स्वतःच्या पायावर उभं राहावं आणि त्याला बाकीच्या गोष्टी कशा सहकार्य करू शकतील, मग लोन असेल, सबसिडी असेल, व्यापार त्याचा वाढावा याच्यासाठी मार्केटिंगचं ट्रेनिंग असेल, त्यांचं प्रिझर्वेशनची सुविधा असेल, ह्या सगळ्या गोष्टीवर वेगवेगळ्या ठिकाणी विचार करतो. आता इथे गोड्या पाण्यातले मासे आहेत, समुद्रातल्या माशाचे वेगळे विषय आहेत, तसंच पोल्ट्री आणि गोटरी आणि वराहपालन वेगवेगळे विषय आहेत आणि अत्यंत महत्त्वाचा विषय आहे मानवी जीवनावर डायरेक्ट इफेक्ट करणारा हा सुद्धा एक विषय आहे. माणसाच्या न्यूट्रिशनवर डायरेक्ट हा विषय आहे, परिणाम करणारा.
चॅलेंजेस चॅलेंजेस ज्याप्रमाणे आहेत मॅडम तुमच्या पुढे, बर्ड फ्लू असेल किंवा इतर व्हायरसेस आहे, स्वाईन फ्लू आहे, ज्या पद्धतीनं हा सगळा विषय आहे.
जे माणसांसाठी चॅलेंजेस आहेत ते प्राण्यांसाठी पण ते चॅलेंजेस असतात. लातूरमध्ये एक छोटीशी घटना घडली आहे, त्याच्याबद्दल अवेअर केलेलं आहे आज सगळ्यांना. आता त्याचे बाकीचे डिटेल रिपोर्ट्स लवकर येतील.
उदय उदय उदय.
बर्ड बर्ड फ्लू बद्दल बर्ड फ्लू बद्दल आपण जर पाहिलं, वाघ मरण पावले होते नागपुरात.
उदय सावंत यांच्या
बर्ड फ्लू बद्दल जर पाहिलं, हा अत्यंत गंभीर विषय आहे, कारण बर्ड फ्लू हा माणसांमध्ये सुद्धा येतो, प्राण्यांमधून, आणि स्वाईन फ्लू. तर या संदर्भामध्ये माणसांच्या आरोग्यासंदर्भामध्ये अत्यंत महत्वाचं काम तुमच्या काळामध्ये राहणार आहे.
अत्यंत महत्वाचं आहे. त्यामुळे अशी कुठेही घटना घडली तर पहिले अवेअर करून ते माणसांपर्यंत पोहोचू नये आणि प्राण्यांमध्ये पसरू नये याची काळजी, दखल, दक्षता ही आम्ही नक्कीच घेत आहोत.
एकीकडे शिंदे नाराज असल्याची चर्चा आहे, तर उदय सावंत यांच्यासोबत वीस आमदार आहे अशी असा दावा केलेला आहे संजय राऊत यांनी.
तुम्ही एकमेकांना काय ऐकता ते पहा, आता मी माझ्या कामात आहे. माझा राजकारणातल्या प्रवासामध्ये मी कधीही कोणाच्याही टिप्पणीवर टिप्पणी करत नाही. तुमच्या प्रश्नांवर उत्तर देणं हा माझा चॉईसचा भाग आहे. हा अमुक असाला म्हणला, मग त्याला जाऊन म्हणायचा पंकजाताई अशा म्हणल्या, या भागात मी कधी उतरत नाही. माझा विषय टेक्निकली आत्ताच्या उद्घाटनापुरता मर्यादित आहे. हे सगळे जे विषय आहेत ते माझ्या अखत्यारीतले नाही ना, माझ्या ड्युटीचं जे माझं आर आर रूल असतात ना, तसं माझ्या रूलमध्ये ते येत नाही. त्यामुळे कोणी नाराज असेल त्याचं उत्तर ते स्वतः देऊ शकतात किंवा ते ज्यांच्यावर नाराज आहेत ते देऊ शकतात. या कुठल्याही गोष्टीचं उत्तर मी देऊ शकत नाही.
Thank you
ताई, तुमचा गृह जिल्हा बीड पण वेगळ्या अर्थाने यंदा खूप गाजतंय. गेले अनेक महिने फक्त बीडचीच चर्चा सुरू आहे.
हो, तुमचे त्याच्याबद्दल खूप आभार.
thank you.
बीडचा बीडचा वाटोळा झालाय असाही
तुमचं योगदान फार मोठं आहे त्याच्यात.
मीडियाचं योगदान.
अनेकदा आरोप होता. कुठेतरी बीड बदनाम होत आहे या सगळ्या प्रकरणामुळे,
नेते आणि ते
याच्यावर मी व्यक्त झाले, विस्तृत प्रेस घेतलेली आहे आणि मी हेच सांगते की माझा बीड जिल्हा अत्यंत गुणाचा आणि अत्यंत चांगला आहे.
जाणीवपूर्वक करत आहे.
आता अजितदादांना त्याचा पूर्ण अनुभव येईल आणि हे सगळं राजकारण याच्यावर मी अनेक वेळा व्यक्त झालेली आहे. दुर्दैवी घटना हे कोणाच्या राजकारणाचं मंच असू शकत नाही. हे संवेदनशीलतेने हाताळण्याचा विषय आहे. एखादा पाशवी अत्याचार, एखादा निर्घृण हत्या ही समाजावर ओव्हरऑल लागलेला कलंक आहे आणि तो कलंक पुसण्यासाठी सर्व लोक त्या त्या ठिकाणी प्रयत्नशील राहायला पाहिजे. त्याबद्दल तेवढं दायित्व नक्कीच आमच्या सर्वांचं आहे आणि त्या विषयी आम्ही संवेदनशीलता बाळगणंही ते आमचं दायित्व आहे.
दादा आल्यानंतर आता शांत होईल असं वाटतंय.
शांतच आहे तो, त्याचा अनुभव जाणार नाही.
Thank you ताई.
माहूर चाललाय तुम्ही आज.
खूप दिवस झाले सगळ्यांचा आग्रह आहे तिकडच्याही लोकांचा की ताई या, आज जरा वेळ काढलाय, संध्याकाळचं विमान तुमचं संध्या उडत नाही नागपूरमध्ये, दुपारी विमानावर, तोपर्यंत रेणुकाईचं दर्शन घेते आणि सगळ्यांना सुबुद्धी दे अशी प्रार्थना करते. चौथे चारही लोकशाहीचे स्तंभ अत्यंत चांगले परफॉर्म करावे अशी प्रार्थना करते.
Thank you ताई.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मराठा महासंघाच्या का कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवलेत. तर उपमुख्यमंत्री अजित पवार आज जालना जिल्हा दौऱ्यावर आले आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मराठा महासंघाच्या कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवलेत. संतोष देशमुख, सोमनाथ सूर्यवंशी हत्या प्रकरणातील आरोपींवर कठोरातली कठोर कारवाईच्या मागणीसाठी संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी हत्या प्रकरणातील आरोपींवर कठोरातील कठोर कारवाई व्हावी अशी मागणी हे काळे झेंडे दाखवून केली जाते. तर भोकरदन नाका परिसरात हॉस्पिटलच्या उद्घाटनासाठी जात असताना अजित पवारांना हे काळे झेंडे दाखवण्यात आले.
आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जालना जालना येथे काही उद्घाटन सोहळ्याला आले होते. आज म्हणून आम्ही आज अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने त्यांना काळे झेंडे दाखवून त्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध केला. जाहीर निषेध याच्यासाठी केला की त्यांच्या पक्षामध्ये असलेले जे मंत्री धनंजय मुंडे हे ज्यावेळेस कृषी मंत्री होते त्यावेळेस शेतकऱ्याकडनं त्यांनी हार्वेस्टरसाठी आठ आठ लाख रुपये अशी बार्शी तालुका, सोलापूर, पंढरपूर तालुक्यामध्ये अनेक शेतकऱ्यांकडून पैसे घेऊन करोडो रुपयाचा, अरबो रुपयाचा त्यांनी त्या ठिकाणी भ्रष्टाचार केला. तसे बीड जिल्ह्यामध्ये जे आतंक ज्या धनंजय मुंडे जे गुंड आहे त्या गुंडाने जो आतंक त्या ठिकाणी फैलवून ठेवलेला आणि त्या ठिकाणी संतोष देशमुख यांची हत्या करणं केली, अशा निर्घृण हत्या निर्घृण आणि परभणी येथे जी सोमनाथ सूर्यवंशीची हत्या झाली यांच्या याच पार्श्वभूमीवर त्यांच्यावर कठोर कारवाई करून ह्या दोन्ही कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही आज मुद्दामून अजितदादा पवार यांना हे काळे झेंडे दाखवून त्यांना त्या निषेध केला. आणि हे एवढं करून जर अजितदादा पवार यांना जर काही वाटत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये अजितदादा पवार यांच्या विरोधामध्ये किंवा सत्ताधारी पक्षाच्या विरोधात आम्ही मोठं आंदोलन करू.
आज काळे झेंडे दाखवायचा आदेश म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये आमचे संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या झालेली असताना आता मोर्चे घडो सर्व जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मोर्चे निघत असताना त्या निषेधार्थ अजितदादा इथं आले. बीड जिल्ह्याचं पालकमंत्री स्वीकारलं त्यांनी. त्या कारणाने आम्ही कोणत्याही पक्षाचे असो, मग सत्ताधारी असो किंवा काही असो, त्यांना आम्ही जालना जिल्ह्यात आले असता त्यांना काळे झेंडे दाखवून अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे निषेध व्यक्त केला. आणि ह्या नंतरही त्यांनी जर काही हे घेतलं नाही तर ह्याच्यानंतर तीव्र आंदोलन करू.
का ना आपलं?
सुभाष चव्हाण.